काल ना कपाट आवरायला घेतलं आणि आज म्हटलं चला ड्रेसिंग टेबलचा नंबर लावून घेऊ, म्हणून ना ड्रेसिंग टेबलमधलं पूर्ण जे काही सामान आहे ना ते मी खाली करून घेतलं. समोरच्या रूममध्ये सगळं काही व्यवस्थित नेऊन ठेवलं आणि त्यानंतर ना एक एक करून मी सगळ्या गोष्टी अशा वेगवेगळ्या करून घेत होती. बँगल्स वेगळ्या, कानातले वेगळे, गळ्यातले वेगळे, अशा पद्धतीने मी सगळ्या वस्तू ठेवते, जेणेकरून कुठल्याच गोष्टी इकडे तिकडे होत नाही. आणि ड्रेसिंग टेबल कसा अरेंज केला ना यासाठी मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की जाऊन तुम्ही चेकआउट करा. त्यानंतर ना संध्याकाळच्या वेळी आम्ही निघालो होतो शॉपिंगसाठी. ग्लॉसरीची शॉपिंग होती. महिन्याची सुरुवात म्हटलं तर आपलं हेच चालते आणि जिथे गेलं तिथे हे अशी सर्कस होणार नाही हे असं अजिबातच होत नाही, कारण की मुलं जिथं घेऊन गेलं ना तिथं असंच होते. त्यानंतर ना म्हटलं चांगल्या ब्रँडची चहापत्ती घेऊ, कारण की दूधवाला ना एवढ्यामध्ये दूधच चांगलं देत नाही आहे. आणि ना शॉपिंग मोजकीच झाली पाहिजे आणि गरजेचीच झाली पाहिजे, त्यासाठी मी पहिलेच लिस्ट बनवून नेते. आणि आता शॉपिंग झाली आणि आता आम्ही निघतो घरी. चला बाय.